सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांची धामधूम सुरू झाली आहे. यंदा महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत निवडणुकीत दिसणार आहे. सध्या राज्यात सर्वच पक्षांकडून जोरदार तयारी सुरू आहे. तसेच प्रचाराचा धुराळाही उडताना दिसत आहे. सध्या विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी उडत आहेत. तर दुसरीकडे आता विविध पक्षात इनकमिंग आउटगोईंग सुरू झाले आहे. आता ऐन विधानसभा निवडणुकीदरम्यान राष्ट्रवादी शरद पवार गटाने रयत क्रांती सेनेचे अध्यक्ष सदाभाऊ खोत यांना मोठा धक्का दिला आहे. रयत क्रांती सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष पांडुरंग शिंदे यांनी नुकतंच राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला आहे. पांडुरंग शिंदे यांनी शरद पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. जळगावमध्ये हा पक्ष प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी पांडुरंग शिंदे यांनी रयत क्रांती संघटना सोडण्यामागचे कारणही सांगितले. सदाभाऊ खोत यांनी काही दिवसांपूर्वी शरद पवारांवर टीका केली होती, पण मला ही टीका पटली नाही, त्यामुळे मी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला, असे पांडुरंग शिंदे यांनी सांगितले. सध्या सदाभाऊ खोत हे शेतकऱ्यांच्या प्रश्नांपासून लांब गेलेले आहेत. त्यांचे काम व्यक्ती केंद्रित झाले आहे, अशी टीका पांडुरंग शिंदे यांनी केली. सध्या सदाभाऊ खोत यांच्याविषयी पक्षातील अनेक कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. माझ्या संपर्कात जिल्ह्यातील 25 कार्यकर्ते आहे. ते देखील लवकरच शरद पवार गटात प्रवेश करतील, असा दावा पांडुरंग शिंदे यांनी केला आहे. ऐन विधानसभेत रयत क्रांती संघटनेचे युवा प्रदेशाध्यक्ष पांडुरंग शिंदे यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्याने सदाभाऊ खोत यांना मोठा धक्का बसला आहे.